असं धावायला लागतं मित्रांनो किरवी पकडायची म्हणजे. आणि साहिलला चावली आहे किरवी. हा बघा कसा ढेंगा पकडला नाही तो, मोठा ढेंगा होता. साहिल काय कसं वाटतंय? बॅटरी बंद कर तोंडावरची, जरा चेहरा समजू दे. त्या तोंडावर बॅटरी मार. कसं वाटतं साहिल?
अभी मजा आएगा ना.
कारण मित्रांनो मी सूरज, आपल्या आवडत्या चॅनलवरती माझं गाव पाचल. तर पुन्हा एकदा आपण नवीन ब्लॉग घेऊन आलेलो आहे आणि आज आपण जाणार आहोत खास खेकडे पकडण्यासाठी. तर पूर्ण मंडळी जमलेली आहे, तर भेटूया आपण मंडळीला. तर आपल्या मंडळीमध्ये आज स्पेशली अक्षय, अक्षयचं काय बघूया, तलत मलत आहे अजून. तो पबजीमध्ये आता थोडा बिझी आहे, तर येईल ना येईल. साहिल येतोय, साहिल येतोय ना?
हो हो येतोय.
हां साहिल येतोय. प्रवीणदा तुमचं काय? हां का हो, काय विषय?
नाही, आम्ही नाही.
आज जरा मूड नाही. आणि आमचे खास खेकडे पकडणारे मागच्या वर्षी रायडर, हा बंड्या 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 येणार आहे भाई, बंड्याशिवाय मजा येणार.
मी येणार आहे, मी येतोय. मी एवढा मोठा पकडणार खेकडा.
त्यानंतर हे बघा, सध्या ना काय सांगायचं, याच्याकडं खूप आता डिप्रेशन आहे आणि खूप <laughs> लय कामाचा असा ताप आहे याच्यावर,
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं।
पण तो पण येणार आहे. तर बारक्या पण आपल्यावर येणार आहे. तर आपण न टाइमपास करता आता डायरेक्ट स्पॉटवर जाऊया, तिथून आपण खेकडे पकडायला सुरुवात करणार आहोत.
जाऊ मी कपडे बदलून येऊ.
बघा मित्रांनो, चेक करा, दिसताय का क्लिअर? हां दिसताय दिसताय.
पुढे जायच पाहिजे कोणतरी, बाकी जा जरा पुढे.
हां बारक्याचा पुढं जा जरा झालं. हां बारक्या फिर.
बस.
ओ करके इशारे ओ लड़का.
हां लय दिसताय. चला तर स्टार्ट करूया. तर स्पॉटवर पोचला पोचला आपली आता सुरुवात झालेली आहे. बंड्याला पाहू शकता, मस्तपैकी एक पहिलीच किरवी बंड्याने पकडलेली आहे. अब्बा साहिलने पण सुरुवात केली आहे मस्त अशी. साहिलला पण एक किरवी भेटली. आता किती ते पाहणार आहे बघा. ही बघा कशी आहे ती, ही बघा फुल एकदम स्पीडी ना. साहिल उचल, बॅटरी चालू आहे का तुझी? Very good. पिल्लं आहेत, हा मग सीन घेऊया ना, थांब ना पिल्लांचा पण. हे बघा पाहू शकता तुम्ही.
हे बघा, ह्याच्या पोटात अशी पिल्लं असतात. तर पिल्लं आपण सोडून देऊया, तर ती पुढच्या वेळी आपल्याला परत भेटतील. साहिल बघा किती प्रेमाने साफ करत आहे, पिल्लं सोडतोय. <laughs> चला टाकूया पिशवी तिला पण. याला बॅटरी मार जरा एक. टाक जितो आता बॅटरी मार साहिल. तर पूर्ण मस्त. तर आपली सुरुवात मस्त झालेली आहे. चार पाच किरव्या तरी भेटल्यात आपल्याला. पाहूया आता पुढं काय होतं ते. धावा, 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 धावा. असं धावायला लागतं मित्रांनो किरवी पकडायची म्हणजे. आणि साहिलला चावली आहे किरवी.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर साहिल चाव चाव, डेंगा चाव. पाण्यात पाण्यात परत ठेव.
धरला म्हणजे अंगठा पकडतो.
चावली म्हणजे मोठीच आहे ना चांगली ती. म्हणजे साहेब हा बघा डेंगा राहिला. जीप पकड.
दाखव.
हा बघ, त्या बॅटरीच्या हातावर फक्त मार.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
हा बघा कसा ढेंगा पकडला नाही तो, मोठा ढेंगा होता. साहिल काय कसं वाटतंय? बॅटरी बंद कर तोंडावरची, जरा चेहरा समजू दे.
हे बघ,
त्या तोंडावर बॅटरी मार. कसं वाटतं साहिल? हम्म, मादी आहे पण साहिलचं चांगलंच काम केलं. कॉन्टेंट भेटला पण साहिल. आ <laughs> थोडा दर्द हुआ लेकिन मजा आया. <laughs>
तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
जितू आजाला पण एक भेटलेली आहे. मस्त मोठ्या मोठ्या किरव्या आहेत तिथं. पाहूया आपलं आता काय लक चालतं ते. चला
हे बघ. आता बारक्या दिसणार.
बारीक भांड्या, व्हेरी गुड.
खेकडा
थोडा फटाफट. हा हा साहिल थांब.
हे याला घे, थांब बंड्या, आरामात घे त्याला. घे सोडून.
मादी आहे. तुझ्या डोल्यावरची बॅटरी बंद पाहिजे जरा.
बंद कर द्या.
हां आता थांब.
बंड्यानी मस्तच मोठावाला नर पकडलाय बघा जवळ ना, ढा ढेंगा बघा केवढा आहे तो. काय बंड्या?
मस्त आहे एकदम. आता बारकी आमच्या पिशवी पक टाकणार आम्ही आता घ्या ना.
<laughs> मस्त मजा मस्ती करत आम्ही पुढे नदीचं चाललो आहे. अजून एकातून पकडू काय?
हा
पुचको आहे मला वाटतं. पिचकू आहे का रे? पिचकू आहे तू, पिचकू आहे.
काय माहित नाही काय का रे.
अशाप्रमाणे आपला एक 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 खेकडे पकडण्याचं काम चालू आहे.
अशा तऱ्हेने तुम्ही बघू शकता आमच्या श्याम भाऊनी पण.
एक मला पण पकडायला यांनी थोडंसं प्रोत्साहन दिलं आहे की तू पण एक पकड म्हणून. मी एक पकडून दाखवतो. मी पण थोडं बहुत पकडायचो.
तोडतो कशाला?
चुतेगिरी झाली, चुतेगिरी झाली. मागे सोडला ना पा, सोडून दे. नाही मस्त आहे, चांगल्यापैकी. ठीक आहे, एक मी पण पकडेल. एकदा कॅमेरा इकडे पण मारा पिशवीमध्ये. बऱ्यापैकी आहेत, मोठे आहेत. ही केळी बघा, लहान आहे पण ठीक आहे, आपण हिला नको घेऊया, जगू द्या अजून चार दिवस. <laughs> पुढच्या पावसाळ्यात बघू. <laughs> बॅटरी दाखवतो जरा, बॅटरी चालू करा साहिल त्यांच्यावर कशा प्रकारे वाकून जायला लागतंय. हो काय पूर्ण पूर्ण हे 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 नवीन काहीतरी पुढून बॅटरी मार जितो जरा. हे बघा असं बारक्या जातं बघा, ही फांदी इथंच आहे. आता वाकून जावं लागेल, तर वाकून जावं. आणि इथं आल्या आल्या जरा मोठी किरवी बोलतोय. ही बघा, ही बघा. चल मार जरा यांच्यावर, याच्यावर मार आता. मध्ये आडवं झाड आहे, चल जरा तिकडं मार झाडावर. हां कशा प्रकारे जातात बघा. मी असाच जाणार आहे, पहिला साहिल जाऊन दे, नंतर मी पाय. बापरे, खतरनाक. मोठ्या मोठ्या दगडी आहेत ना, आता बुलबुडी झाली आहे, सगळे स्लिप होऊ शकतो पाय. मुळं पाय टाकताना जरा आरामशीर टाका. असे तुम्ही कधी ट्रॅकिंगला गेलात तर. तर आम्ही कसं एक्सपिरियन्स आहे, डेलीच असं नदी बिदीत जातो मासेमारी करायला किंवा खेकडे दरवर्षी.
हे बघू शकता तुम्ही की
वा वा वा, तर इथं सगळे गेले सोडून, ते आता माया नशिबात आली वाटतं. ते आम्ही हात टाकलेला आहे, बंद झाला, चालू आहे, चालू आहे. पिल्ल आहे हे बघा, बारीक बारीक पिल्लं आहेत, ते आपण पहिले सोडूया आणि मारायचे. अशा प्रकारे धुवावी लागतात. हे बघा असं पोट पाहू शकता, सर्व सर्वचे सर्व पिल्लं आपण सोडलेली आहेत. एकात आहे, टाकूया पाणी. चला पिशवीत टाकून घेऊया. आंब खातोय
हा आमचा बारक्या लोकांचं कणबी आंब चोरलेलं खातोय.
आंब खातो आंब.
गीता पे हाथ रख के कसम खाइए, कहिए मैं जो कुछ भी कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा।
आप जो कुछ कहेंगे सच कहेंगे, सच के सिवा कुछ नहीं कहेंगे। हो गया.
अ- अरे ऐसा आप बोलिए.
हाँ तो मैं ही बोल.
तर पाहू शकता मी आता घरी पोचलेलो आहे, हिरवा होतोया. तर बऱ्यापैकी खेकडे आम्हाला भेटलेले आहेत.
घे घेऊन जा सुरळ.
आता कोण बनवणार आहे बरोबर. तर नेक्स्ट टाईम जेव्हा आपण किंवा घरी बनवू, म्हणजे खेकडे आपण घरी बनवू, त्याची रेसिपी तुम्हाला मी शेअर करेल. पण आजचा ब्लॉग फक्त एवढा, आम्ही माझी मस्तीसाठी गेलेलो. तर आजचा मानकरी बंड्या, बंड्या सर्वात जास्त गिरवा पकडले. लाईट बंद कर बंड्या जरा, त्याच्यावर फोकस मार. तुझी बॅटरी कुठे आहे?
बटन दाब.
हां आता कसा शर्ट बीट काढला ना बिंदास एकदम.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
मजा आया.
ही बंड्याची मम्मी, हाय करा जरा, हाय करा ना. हां हा लवित खूप दिवस झाले मुंबईला होता, आज आला आहे.
हा बघा लवी.
लवित हाय कर. चला ही पूर्ण आमची टीम. चितवादा होता आज बोलल्याप्रमाणे, आणि आपले पारक्या, पारक्या तर आपल्या सर्व ब्लॉकमध्ये आहेच. साहिल देखील होता आज, आणि पर्सनली मी मी तर होतोच होतो. तर तुम्ही आवाज ऐकलाच आहे माझा, मी दिसलो नाही पण माझा आवाज ऐकला आहे. तर जास्त वेळ न घालवता हाही व्हिडिओ आपण आता स्टॉप करूया इथंच. आणि नेक्स्ट ब्लॉगची आतुरतेने वाट पहा. आहे ते मी लेट खूप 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 म्हणजे खूप लेट टाकतोय व्हिडिओ आजकाल, मला थोडं बहुत लेट होत आहे.
मजा आया.
तर लवकरात लवकर आपण स्टार्टअप चांगला देणार आहोत, म्हणजे कंटिन्यू व्हिडिओ करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि होणार आहेत.
गीता पे हाथ रख के कसम खाइए, कहिए मैं जो कुछ भी कहूंगा सच कहूंगा, सच के सिवा कुछ नहीं कहूंगा।
काय असं नाही आहे. तर जास्त वेळ न घालवता जय शिवराय, जय महाराष्ट्र, बाय बाय.
खेकडा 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 खेकडा.